या लाईव्हला. काय करताय सगळेजण?
इथं काय नाही.
बघा, आज मी बाहेर घेतले लाईव्ह. प्रियांक बघा कसा पळत येतोय, तक्षूचा फ्रेंड.
हाय. तुझी मम्मी कुठे आहे?
तक्षू इथं आहे.
घरी. काय करते घरी? काल आवडते.
ताला लावते ताला.
मम्मी, ये गे मी.
तुझं नाव सांग.
प्रियांका आनंद मुगडे.
प्रियांक आनंद
दे मुगडे.
दे
प्रियांका मुगडे.
मुगडे.
प्रियांक आनंदे.
आनंद.
प्रियांक आनंदे मुगडे ना?
ही प्रियांकची मम्मी येते.
प्रियांक आनंद मुगडे. प्रियांक आनंदे मुगडे.
आज बाहेर लाईव्ह घेतलं खूप दिवसांनी, म्हटलं चला बाहेर लाईव्ह घेऊया. घरात काय आपण रोजच लाईव्ह घेतो.
तुझा नवरा चाललाय का?
किती मोकळं मस्त वातावरण आहे आमच्या इथं.
मम्मी, प्रियांक सांगतोय की तुझा नवरा चाललाय का?
<laughs>
ए, नको नको, ए, नको रे.
या लाईव्हला.
सांगतोय की तुझ्या जातोय का? प्रियांक सांगतोय की तुझा पप्पा जातोय का?
किती लांब आहे स्कूल. स्कूलमध्ये एवढं चालत जा. या लाईव्हला सगळेजण बघा बाहेरचं वातावरण. मरणाचं ऊन पडलंय. हे आमचं पिल्ले दोघं <laughs> छत्री घेऊन चाललेत. आज दोघींची काही दुश्मनी झाली का? लांब लांब चाललेत.
काल पण एकत्र नव्हते.
हो का?
काल कुठे एकत्र होते?
ती तिच्यासाठी थांबती घरात लवकर उरकून पण, आणि ती आली ना की थांबत नाही, वाटायला लागते. झालं असलं तर या म्हणती, नाही तर चला. ती किती वाजल्यापासून उरकूनच बसलेली असते.
अरे नका भांडू, चला उद्या घेते छत्री. चल चल प्रिया, टोपी घाला. घेते उद्या बोल. आता गडबड झाली का नाही? उद्या घेते, चल.
काय झालं?
छत्री पाहिजे.
सोनू नको रे. मी लाईव्ह घेतलंय म्हणून, नाही तर मी छत्री घेतली असती, त्याला दिलीच नसती.
जमत पाहिजे हो.
साला आपलं घर हायवेच्या जवळ असतं तर एवढा डोंगर उतरून यायला लागलं नसतं आपल्याला.
मम्मी,
हो.
ही छत्री पकड 5 मिनिट.
हे पकड.
परत दे मला. हा, कारण 5 मिनिट पकडणार.
कशाला? मग पकड ना पाकिट.
हे दे.
ये
चल, टोपी घाल.
ए मिनी परत परत.
टोपी तर घाल ना तोपर्यंत, उन्हात डोकं गरम होतंय. बघा आमच्या इथलं मस्त क्लायमेट. आता आम्ही इथून वरतून आलो. <laughs> नाही ग, हायवे एवढा लांब आहे. आता शाळेत जायचा रस्ता तर एवढा डेंजर आहे तर काय बोलायचं.
डोंगरावरून आलो.
डोंगरावरून आलो खाली. थांब थांब, रस्ता क्रॉस केला देते तुला छत्री.
पकड हात, हात पकड.
गाड्या चला, गाड्या नाहीये, चला एकच ऑटो आहे.
गाडी पलटी झाली.
थांबा थांबा थांबा. हा, हे घे छत्री. ओके चल. कुठली गाडी पलटी झाली म्हणलात? तुमची?
नाही, रात्री आम्ही चालत होतो ना, मोठं रिक्षा ती अशीच पलटी झाली.
हा, हे बघा हा हायवे आणि इथून आता आम्ही आता जाणार शाळेकडं. जंगलातून शाळा. हा
जंगलामध्ये शेर, लायन, टायगर असतात ना?
हो,
आणि ते असतात ते मोठं वालं.
चल गपचूप. काय माहिती रस्ता नीट झाला नाही काय माहिती.
केळीची झाड, केळीची झाडं दाखव.
केळीची झाडं, त्यांना केळी कधी यायच्या कोणास ठाऊक. आमच्या इथं बोरिंग पाशी पण केळीची झाडं, नारळाची लावलेत.
हा, आहे का?
आणि मम्मा, आपण तेव्हा काल येत होतो तेव्हा बकरी होतात ना?
काय होतात?
बकरी.
बकरी.
काढायला आलो तेव्हा तिथूनच.
चालू नको पिया.
आता मी बोलत नाहीये कोणाशीच, फक्त बाहेर आहे, चालत चालत लाईव्ह घेतलाय. बोला तुम्ही सगळे, मी जेव्हा निवांत शाळेपाशी पोहोचेन तेव्हा SMS वाचेन.
कारण की स्कूल दाखवायचंय ना म्हणून चालू केलं.
चला चला, रस्ता बघा शाळेत जायचा कसा आहे.
स्कूल दाखवायचंय का?
स्कूल तक्षूचं स्कूल जाऊया जाऊया. आज लय दिवस झाला घरातच रोज लाईव्ह घेते, म्हटलं चला बाहेर घेऊया.
तोंडातून चालू नको.
माझ्या मम्मीला माझं स्कूल दाखवायचं म्हणूनच लाईन घेतलं.
चावलं काहीतरी. जिंदगी जंगल जंगल. तक्षू नीट चाल.
कसं आहे शाळेत जायचा रस्ता, पावसाळ्यात तर चिखोल तरी भरा.
उद्या चांगलं आहे का काय माहिती, का सुकलं का नाही का.
काय म्हणलात?
कालचं सुकलंय का नाही काय माहिती, का ओलं आहे.
हो तेच ना, नाही तर तिथं असेल तर शमान, मग तिकडून जाताना जाऊ तिकडून, जर चिखल असेल तर. पण पोरं कसे जातील आताच.
तेच ना.
ए प्रियांक थांब, पडशील.
उद्या खायला येईल का?
शॉर्टकट रस्ता आहे हो, म्हणून आम्ही असल्या दलदलीतनं जातो. रस्त्याने गेलो तर लय लॉंग कट आहे, एक तास जातो चालत जायला, आणि रिक्षाने जायचं म्हटलं तर डोकं फिरायचं.
हा उद्या. छत्री इकडे, छत्री दे मम्मीकडे.
दे छत्री. हा हात पकड त्यांचा,
हात दे.
इकडे ये ना, इथे इथे हात पकड, इथे ठेव.
त्यांचा हात पकड, त्यांचा हात पकड.
हा उडी.
कसं आहे बघा. पडली का चप्पल?
दे.
ये आता इथे.
थांब तिथं चल, तिथं ते पण क्रॉस कर.
बघ तरी चल.
हा थांब तक्षू, थांब थांब थांब, हळूहळू.
ये. हात दे मला.
हे ए, अवघड आहे राव.
चल दे छत्री.
जाऊ दे, 2 मिनिटाला ह्याला पुसू नको, सुकू दे तसं.
धर चला. पावसाळ्यात तर गुडघ्यापर्यंत पाणी असतं इथं. जाणाऱ्या बायका जातात, आम्ही नाही जात. आता जरा उन्हाळ्याचं जरा सुकलेलं असतं ना, मग जरा शॉर्टकट बरं पडतं, 5-10 मिनिटात शाळा येते इथून. तिकडून जायचं म्हटलं हायवेने की मग घरातनं आधीच निघा, 12च्या आधीच निघायचं. हा आमचा तलाव, छोटूसा तलाव. कमळाची फुलं बघा, नुसतीच कमळाची फुलं असतात त्याच्यात.
हा मग मम्मा, आपण दुसऱ्या तलावात गेलेलो ना, ते पण कपडे धुवायला, हरसू गाडीवर आंघोळ करायला ना.
हो ते अजून टाइम आहे बाळा आपल्याला कपडे धुवायला जायला.
आपण दुसऱ्या संडेला जायचं.
ओके, गाडी धुवायला जायलाच लागतं 1-2 संडे सोडून.
हा. मग
जंगल जंगल पता चला है. मरो बाई, कॉपीराईट.
आणि एक मोठं वाला असतं जंगलात हाय ते जानवर, त्याचं नाव काय आहे?
चल रे ग, कशाचं पण काय पण नावं विचारायला मला काय माहित आहेत का एवढी?
इथे जरा फुलं, जरा फुलं मोठी दाखवा.
डायनोसॉर ना. आणि
दिसत आहे, दिसत आहे बघा, कमळ दिसत आहे का सगळ्यांना? बघा कपडे बिचारे धुती बाई.
आणि जाताना मी जाताना काढूया ना, घरी जाताना दुपारी
मम्मा, आपण गुलाब फुल तर
काय कमळ तर मस्त तोंड बंद होतात त्यांची उन्हाने.
फुल पाहिजे.
आता जरा हाय तू उमललेली, नंतर नेऊन ड्रमात नाही तर बादलीत टाकायची फुलं.
तेच ना, शाळेत चाललास ना तू आता? शाळेत असेल ना, ते जाताना काढूया.
आपण ते हातात घेतलं की ते लगेच चावतं की.
तावत तावत कत तावत.
ते एक घेतलं ना ते फूल, त्याच्यावरती ते पिंक पिंकला पानाला हात लावलं की त्याच्या आत टाकलं की हात
आता कशाला काढताय?
की मग ते मंद होऊन जातं. मग त्यातलं एक पान पण आहे.
कमय कमय.
कमळ बाई, कमळ आहे. दे ये इकडं.
थांब, हो म्हण, हो म्हण. आणि बॅगेत ठेव. इथल्या बायका बघतील आता, गाववाल्या आहे तिथं. दाखवा हो कमळ कसं आहे भारी. <laughs> हा, बघितलं सगळ्यांनी.
मला पण
बघून दे त्याला.
हे बॅगेत ठेव. त्या गावाला बायका बघून वरड तिला.
शाळेत पण काढू नको.
आमचा गाववाल्यांचा एरिया सुरू होतो, जे तलाव बिलाव इथला आहे ते.
तुला पण पिंक कलर आवडतो ना? मला ब्लू कलर आवडतो. मला पण पिंक कलर.
हाय, चल रे. अरे अरे, <laughs> छत्री सोबत आपण जातो वाटतं.
अरे खूप
छत्री पकड नीट.
मला ब्लू कलर आवडतो.
चल ना सोनू.
ए, मला पिंक कलर आवडतो.
घेऊन चालली तुला. छत्री बंद कर.
<laughs> जोरात वादळ आलं आणि छत्री खोलली ना की हा गेला सोडून.
मम्मी, काल येतो ना, काल आम्हाला बोलते होता का ना, तर एवढं फास्ट हवा आली.
सोनू, इकडे चल.
कोणतं ना टाकून बघायचं नाही.
ती माग माग चालली हव्यानी. मग मी पण जातोय उडून.
उडी बिडी मारायची नाही.
तू छत्री नीट घे ना सरळ उभी. हा,
सरळच पकडली होती येताना, तेव्हा लगेच मागं जाते.
गाववाल्यांचा एरिया.
आणि उडून गेली ना
गावच्या सारखी घर बघा कौलाची. काय म्हणताय?
शेंगा.
शेंगा, शेवगाच्या शेंगा, शेंगा येतात.
एक कोंबडी, कोंबडी, कोंबडी.
घर घर चालले ते पडव्यान बिडव्या बांधायच्या.
ए, आणि कोंबडी नाही पकडत.
कसं आहे फुलान गाव.
कोंबडी तू. ए मम्मा, प्रियांक बघ, मला प्रियांक कोंबडी सांगतोय.
गावाला राहून शहराची मजा घेतोय. हा. हो का? कोंबडा आहे रे, कोंबडी थोडी आहे ती.
कोंबडा
<laughs>
कोंबडी सांगतोय. तोच कोंबडी आहे. पागल मला सांगतो कोंबडी. आम्ही कोंबडी नाही पकडत. आम्ही का कुठं नाही.
स्कूल आलं, तक्षीचं स्कूल.
ए, आम्ही कोंबडी नाही पकडत. आम्ही बा खेकडे पकडतो गावात.
ए, छत्री बंद कर, चल सोनू.
आम्ही पण आमची आई खेकडे पकडायची आणि आम्ही खातो.
सोनू, छत्री बंद कर, स्कूल आला आता.
खेकडे आणायची आई पहिला आम्ही तेव्हा गावात आलो तेव्हा आई खेकडे
होय मॅडम, आज काय दुकानावर? तू बनव पृथ्वी, नाही तर पाणी.
काय बनवू ते कलर भाव माझा तो समुद्र बनव.
हा बनव आणि माशा बिशा दाखव. मी विचार करते गाडी बिडी बनवावी. हाय शान, हाय कर.
तिकडे बघ.
अय शामड्या, लाईव्ह चालू इकडे, हाय कर. हे तर ते करतच आहे.
हाय कर हाय.
छत्री पण कर.
काय बनवायचं टेन्शन आलं.
मी म्हणते गाडी बनवावी.
अरे माझा भाऊ पण तेच बोलला गाडी बनव, मासा बनव, पतंग बनव.
तो म्हणतोय काय, तो काय म्हणतोय की मी गाडी बनवतो.
मी काय बोलली ते ते आपण बनवणार तेव्हा तू कलर देणार ना. निळ्या रंगाचं प्रॉपर काय असतं ते बनवायचं.
निळ्या कलरचं काय, गाड्या निळ्या कलरच्या नसतात का? टायर त्यांना ब्लॅक लावायचे. ती काय पण सांगाल ऐन टायमाला ते करत बसायला काय मोकळ्या का बा? मग मी विचार करते सुट्टी करावी.
ही बाई.
गणेश विद्यालय कुठे गेली? चला आता शाळेपाशी आले, आता मेसेज वाचते तुमच्या लोकांचे काय काय बोललात कुणी कुणी. हा काय गणेश संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बारामती. आ कशाला? हॅलो हॅलो, धर बॅग, टोपी पण ठेव बॅग, धर हे घे.
पाणी पी आणि झाकण घट्ट लाव आणि अभ्यास नीट कर इंग्लिशचा.
हा चेन बंद कर.
टीचरला दाखवायचा तो बिंदास.
मी आता
जा तो तक्कू गेला.
अरे शाळा सुटायची अजून. सोनू ए तक्षू कडाला उभा राहा. शाळा सुटली ना तर मोठी पोरं बघ आता येतील पळत.
वरती आहे ना, पाणी पाहिजे ना तुला.
अवघड आहे बाबा या पोरांचं, म्हणून म्हणलेलं थांब.
त्या वरती जाशील ना वरती. अजून पोरं नाही सुट्टी आहे की पाणी पी, पाणी पी.
पिली? ए पिली का? पाणी पिते का? पाणी पिते का?
बापरे. अरे तक्षू, तो काय प्रियांकपासन चढ इथून, प्रियांकपासन चढ. प्रियांक त्याला घे.
जा त्याला जाऊ दे, साईडला त्याला घे ना आता.
पडतील बाई पोरं.
उभा राहा, उभा राहा, तर पडशील.
ए उभा राहा वरती, चल.
उभा राहा.
तक्षू आत उभा राहा.
बॅगला लावू, बॅग लावू का? वर्गात राहायला ये ये, तू पण पाठी. टिफिन नीट खा.
काय आवडीची भाजी आहे ईशानच्या? कोबी आवडती व्हय? तक्षूच्या तर गळ्यात जाणार नाही.
मिरची बघून खा, चुकून आली असली तर. आणि पाणी पी. चल, गेली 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 गेली.
गेले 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 गेले. तक्षूची टी शर्ट.
बघत पण नाही.
हा.
चला, आपलं काम झालेलं आहे. एक मिनिट. बाळांनो, आम्हाला जाऊ द्या की रे. एक मिनिट आहे बाळा. चला, मी लाईव्ह बंद करते.
पोरं आहेत, बाहेर येऊन पण बघत नाही.
<laughs> पोरांना बेंच पकडायचं आपल्यापेक्षा, बोलण्यापेक्षा.